नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस, वार रविवार. तर या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. सूर्य उपासना करण्याची, सूर्याची पूजा करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस. आणि तुम्हाला जर हळदी कुंकू किंवा बोरन्हाण करायचं तुमचं राहिलं असेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता. रथसप्तमीची पूजा प आपल्याला या दिवशी करायची असते. दूध ओतू जाऊ द्यायचं असते. त्यासोबतच या दिवशी आपण कोणती सेवा, कोणती उपासना सूर्याची करावी की जेणेकरून सूर्याची कृपा आपल्यावर आणि आपल्या घरावर, आपल्या मुलांवर कायम राहील. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, पंचवीस तारखेला म्हणजेच उद्या रथसप्तमी आली आहे आणि या दिवशी सूर्याची उपासना करायची असते. आणि रथसप्तमी हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरी केला जातो. तर कुठलीच अपेक्षा न करता रोज आपल्याला सूर्यप्रकाश देत असतो आणि आपल्या आयुष्याची प्रगती व्हावी, आपले आरोग्य सुदृढ राहावं, त्यासाठी दररोज सूर्य उपासना ही महत्त्वाची असते. आणि रथसप्तमीला सूर्याची पूजा आणि उपासना ही केलीच पाहिजे. तर बघा, रोज आपल्याकडनं कोणतीही सेवा होत नाही, सूर्याची उपासना, सूर्याची सेवा होत नाही, पण रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून सूर्याची उपासना ही करावी. तर या दिवशी सूर्याची रथात बसलेल्या प्रतिमेची पूजा या दिवशी करायची असते. तर या दिवशी रविवार आहे आणि सकाळी लवकर आपल्याला उठायचं आहे. सकाळी उठून स्नान झाल्यानंतर आपल्याला प्रथम सूर्याला जल अर्पण करायचं आहे. तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एक फूल, पांढरे तीळ टाकून हे पा जल आपल्याला सूर्याला अर्पण करायचं असतं. जल अर्पण करत असताना आपल्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप देखील करायचा असतो. देवपूजा करण्याच्या आधी आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचे असते. म्हणजे सकाळी लवकर उठून स्नान करून प्रथम सूर्याला जल अर्पण करायचं आहे. तर स्नान झाल्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फूल आणि पांढरे तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर तो तांब्या ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला अकरा वेळा गायत्री मंत्राचे पठण करायचं आहे आणि त्यानंतर हे जल आपल्याला सूर्याकडे आपलं तोंड करून आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. तर अर्ध फक्त अर्धा तांब्या आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे आणि अर्ध पाणी हे घरातील सर्वांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. खूप प्रभावी सेवा आहे. त्यासोबतच जे जल आपण अर्पण करणार आहोत सूर्याला, तर ते त्या पाण्यावर कोणाचाही पाय पडणार नाही याप्रमाणे आपल्याला जल अर्पण करायचे आहे, याची काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच जर जागा नसेल तर तुम्ही तुमच्या गॅलरीमधून किंवा खिडकीतनं देखील तुमच्या जर सूर्य तुम्हाला दिसत असेल तर त्या ठिकाणी देखील खाली एखादं बकेट ठेवून त्यामध्ये देखील तुम्ही हे जल अर्पण करू शकता. आणि जल अर्पण करताना सकाळी आठच्या आधीच आपल्याला जल अर्पण करायचे आहे. तर या दिवशी बलवान होण्यासाठी, शक्तिशाली होण्यासाठी, नोकरी लागत नाही किंवा पगारामध्ये बढती व्हावी, प्रमोशन मिळावं, कामामध्ये सक्सेस मिळवण्यासाठी सूर्याची उपासना करणं खूप महत्त्वाचे आहे आणि आपल्या पत्रिकेतील सूर्य जर बलवान असेल तर नोकरी संदर्भातील ज्या काही अडचणी असतील तर त्या कमी होतात किंवा त्या निर्माण होत नाही आणि यासाठी आपल्याला सूर्याची उपासनाही करायची असते. त्यासोबतच या दिवशी आपल्याला आदित्य हृदय स्तोत्रमचे पठण करायचे आहे. त्यासो तसेच तुम्ही हे दो रोज देखील अर आदित्य हृदय स्तोत्र हे रोज देखील पठण करू शकता किंवा श्रवण केले तरीही चालेल. आणि द दोन हजार सव्वीस हे सूर्याचे वर्ष मानले आहे. या वर्षामध्ये सूर्याची उपासना आपल्याकडनं रोज ही व्हायलाच हवी. त्यानंतर या दिवशी आपल्याला सूर्याच्या सेवेमध्ये सूर्यकवच, आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्यस्तुती, नवग्रह स्तोत्र तर या सर्वांचे पठण आपल्याला करायचे आहे. तसेच सूर्यनारायणाची सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमी पडत नाही. सूर्याचे आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि त्यामुळे सूर्य उपासना ही खूप महत्त्वाची आहे, ती आपल्याकडनं झालीच पाहिजे. तर या दिवशी नक्कीच सूर्याची उपासना करा. सूर्य हे एकमेव देव आहे की ज्यांना आपण बघू शकतो आणि सूर्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आपली प्रगती व्हावी, जे काही दोष, संकट, जे काही त्रास आपल्या आयुष्यामध्ये आहे तर तो कमी व्हावा यासाठी आपल्याला आवर्जून सूर्याची उपासना या दिवशी करायची आहे. तर आवर्जून रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही सूर्याची उपासना करा, काही सेवा करा, उपाय करा, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, जे काही अडथळे असतील तर ते दूर होतील.